सेनेला दिलेल्या आहेत आणि या शहरात आम्ही महायुती करूनच पुढे जाणार.
भाजप किती जागांवर निवडणूक लढते? एकूण किती जागांवर भाजपनं उमेदवार दिलेले आहेत?
भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती म्हणून आम्ही एकशे पासष्ट जागा जिंकतोय आणि लढतोय.
भाजप म्हणून किती जागा लढते?
आम्ही महायुती म्हणून लढतोय. भारतीय जनता पार्टी, आरपीआय आणि शिवसेना म्हणून एकत्रित आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. आपण जे विभाजन अपेक्षित करता तसं विभाजन महायुतीत नाही. नाही नाही भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढेल आणि शिवसेना शिवसेनेच्या चिन्हावर लढेल.
ते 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 त्यांच्या चिन्हावरती
आरपीआय याचा निर्णय आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथजींनी मिळून ठरवलाय आणि तो जो आकडा दोन्ही पक्षांना मान्य असेल त्या आकड्यांवरच त्यांचे उमेदवारी अर्ज
स्थानिक शिवसैनिक अजून सुद्धा समाधानी दिसत नाही.
नाराजी पाहायला मिळते, पंचवीस जागा मागतायत तुम्ही.
आपण ह्या महायुतीचा अंतिम जो तोडगा आहे हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी मिळून ठरवतील. तो आकडा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
भाजपचे अनेक उमेदवार नाराजी व्यक्त करतात, सोशल मीडियावर नाराजी दिसते. तेवीसशे जणांच्या आपण मुलाखती घ्या, फक्त एकशे पासष्ट जणांना तुम्ही आता उमेदवारी देऊ शकणार आहात, तर बाकीच्या नाराज असलेल्या लोकांचं कसं काय गणित बसवणार आहात तुम्ही?
भारतीय जनता पार्टी ही या शहरातली आणि या राज्यातली आणि या देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे, किंबहुना जगातली मोठी पार्टी आहे. कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं जाळं असल्यामुळं हा फायनलेस्ट असतोच, परंतु भारतीय जनता पार्टीचा मूळ कार्यकर्ता हा आज उमेदवारी अर्ज भरूस तरच उमेदवारी मागतो, त्याच्यानंतर तो कमळासाठी काम करू लागतो.
झालंय.